नमस्कार. आज आपण एका अगदी ओळखीच्या पण नेहमीच कुतूहल जागवणाऱ्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत, दृष्ट काढणे.
नमस्कार.
हो, अगदी. आपल्यापैकी अनेकांनी घरात पाहिलं असेल नाही का, आई किंवा आजी असं काहीतरी करताना, विशेषतः लहान मुलांसाठी.
बरोबर. तर आज आपण जरा यामागची संकल्पना समजून घेऊया. म्हणजे काय आहे हे नेमकं?
हो, आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण हा विषय जरा उलगडून पाहू. त्याचा अर्थ काय, पद्धती कशा आहेत आणि त्यामागे विचार काय असू शकतो.
अगदी. दृष्ट काढणे म्हणजे सर्वसाधारणपणे वाईट नजरेचा किंवा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी करणं असा एक अर्थ घेतला जातो.
हम्म.
पण माहितीतून असंही दिसतंय की ही केवळ एक बाह्यक्रिया नाहीये. यात काहीतरी सूक्ष्म ऊर्जा म्हणजे सटल एनर्जी आणि मानसिक शांतता, सायकोलॉजिकल रिलीफ याचाही विचार आहे.
अच्छा, म्हणजे दोन्ही बाजू आहेत याला.
हो, दोन्ही बाजूनी पाहूया.
तर मग सुरुवात इथून करूया की हे दृष्ट लागणं म्हणजे नेमकं काय होतं, काय समज आहे याबद्दल?
आपल्या स्रोतांनुसार असं म्हणतात की जेव्हा कोणीतरी एखाद्या व्यक्तीकडे, विशेषतः लहान मुलांकडे किंवा मग वस्तू, यश याकडे खूप तीव्रतेनं पाहतं, मग ते कौतुक असो किंवा असूया, त्या नजरेचा एक परिणाम होतो.
हो. हम्म.
त्यालाच नजर लागणं किंवा दृष्ट लागणं म्हणतात.
आणि मग त्याचा त्रास होतो, म्हणजे थकवा वगैरे.
हो, थकवा, कधीकधी आजारपण किंवा उगाच बेचैनी वाटते, काहीतरी नुकसान होतं असं मानलं जातं.
ह्याला काही एनर्जी इफेक्ट असं म्हणता येईल का, म्हणजे ऊर्जेशी संबंधित?
अगदी. पारंपरिक विचार बघितला तर तो तसाच आहे. म्हणजे आपल्या विचारातून, नजरेतून काहीतरी सूक्ष्म तरंग, व्हायब्रेशन्स बाहेर पडतात.
हम्म.
आणि मनात जर तीव्र भावना असेल, अगदी कौतुकाची सुद्धा, किंवा मत्सर असेल, तर ती ऊर्जा समोरच्यावर परिणाम करू शकते.
अच्छा, विशेषतः जर त्यांची स्वतःची ऊर्जा किंवा ते काय म्हणतात ऑरा, ते जर नाजूक असेल तर.
बरोबर. ऑरा म्हणजे शरीराभोवतीचं एक अदृश्य ऊर्जा कवच. ते जर नाजूक असेल तर परिणाम लवकर होतो असा समज दिसतो. अगदी. आणि त्यासाठी मग काही ठराविक गोष्टी वापरल्या जातात. तुम्ही उल्लेख केलाच होता मगाशी.
हो, ते मीठ, मोहरी आणि मिरच्या हे सगळ्यात जास्त प्रचलित आहे नाही का?
हो, अगदी. साधारणपणे सात लाल सुक्या मिरच्या घेतात, थोडं मीठ, थोडी मोहरी.
हम्म.
हे सगळं एकत्र करून मग ज्या व्यक्तीची दृष्ट काढायची आहे तिच्यावरून, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत किंवा डोक्याभोवती.
हो, असं गोल फिरवतात, उलट्या दिशेने बहुतेक.
हो, तीन किंवा सात वेळा उलट्या दिशेने फिरवून मग ते चुलीत किंवा विस्तवावर टाकतात.
आणि मग ते मिरच्यांचा वास किंवा ठसका यावरून ठरवतात.
बरोबर. जर वास आला नाही, ठसका आला नाही, तर म्हणतात दृष्ट उतरली.
म्हणजे या कृतींमागे ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचा हेतू आहे का?
अगदी. त्या वस्तूंमध्ये ती ऊर्जा, ती दृष्ट शोषली जाते आणि नंतर अग्नीद्वारे ती नष्ट केली जाते असा विचार दिसतो.
अच्छा.
याला एक प्रकारचं एनर्जी क्लेन्झिंग म्हणता येईल की नाही, म्हणजे नकारात्मकता काढून टाकणे.
नारळ किंवा लिंबू वापरून ते चौकात फोडणे किंवा पाण्यात सोडणे यामागे पण तोच हेतू आहे.
हे इंटरेस्टिंग आहे की यात लहान मुलांवर जास्त लक्ष असतं, असं का?
माहिती असं सांगते की लहान मुलं जास्त सेन्सिटिव्ह असतात. त्यांची स्वतःची ऊर्जा किंवा ते ऑरा आपण म्हणालो, ते अजून पूर्णपणे विकसित झालेलं नसतं.
हम्म म्हणजे ते जास्त असुरक्षित असतात बाहेरच्या ऊर्जेसाठी.
बरोबर. त्यामुळे त्यांना दृष्ट लवकर लागते असं म्हणतात. म्हणूनच कदाचित गोंडस हुशार मुलांना जास्त नजर लागते असं म्हटलं जातं.
आणि मग ती लक्षणं दिसतात, म्हणजे मुलं अचानक रडू लागतात किंवा दूध पित नाहीत.
हो, चिडचिड करतात आणि मग लगेच घरातले मोठे म्हणतात, अगं दृष्ट काढ.
पण यात फक्त ऊर्जेचा भाग आहे की अजून काही?
नाही, इथे एक खूप महत्वाचा मानसिक पैलू पण आहे असं मला वाटतं. म्हणजे बघा, आजी जेव्हा नातवाला किंवा नातीला मांडीवर घेते आणि तिच्यावरून काहीतरी ओवाळून टाकते,
हो, तेव्हा त्या कृतीतून त्या मुलाला आणि विशेषतः आईवडिलांना एक प्रकारचा दिलासा मिळतो.
एक विश्वास मिळतो की आता सगळं ठीक होईल.
हम्म. अच्छा, म्हणजे ती फक्त एक क्रिया नाही तर एक आश्वासन आहे.
अगदी, एक आश्वासक कृती आहे ती.
हम्म.
रिअशॉरिंग रिच्युअल म्हणूया. त्यात प्रेम आहे, काळजी आहे, सुरक्षिततेची भावना आहे आणि हा जो मानसिक आधार मिळतो ना, फिजिकल कम्फर्ट, तो कदाचित या परंपरेचा सगळ्यात प्रभावी भाग असू शकतो.
सायकोलॉजिकल कम्फर्ट. अच्छा. खरंय, ते प्रेम आणि विश्वास महत्वाचा आहे. आणि या क्रियेसोबत अनेकदा एक वाक्य किंवा ओवी म्हणतात ना, इडा पिडा टळो बळीचं राज्य यो.
हो, बरोबर.
याचा काय अर्थ आहे? इडा पिडा टळो म्हणजे काय, संकट वगैरे?
हो, इडापिडा म्हणजे संकट, आजारपण, दुःख, नकारात्मक दृष्टी हे सगळं टळून जावो, दूर होवो.
आणि बळीचं राज्य यो, हे बळीराजा म्हणजे पुराणातले?
हो, राजा बळी त्याच्या दानशूरतेसाठी, न्यायासाठी आणि प्रजेच्या कल्याणासाठी ओळखला जातो.
हं.
त्याच्या राज्यात सगळे सुखी, समाधानी होते, दुःख दैन्य नव्हतं असं मानलं जातं.
अच्छा.
त्यामुळे ही ओळ म्हणजे केवळ काहीतरी वाईट टळण्याची प्रार्थना नाहीये, तर पुढे सुख, समृद्धी, शांती, न्याय यांचं राज्य यावं अशी एक सकारात्मक इच्छा, एक ॲफर्मेशन व्यक्त केली जाते.
म्हणजे दृष्ट काढताना नकारात्मकता घालवून सकारात्मक भविष्याची कल्पना केली जाते. किती छान विचार आहे हा.
हो ना, म्हणजे नकारात्मकता काढायची आणि सकारात्मकता आणायची.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? दृष्ट काढणं ही एक परंपरा आहे, पण ती केवळ एक रूढी किंवा अंधश्रद्धा नाही.
बरोबर.
त्यात ऊर्जेशी संबंधित काही जुन्या समजुती आहेत, मानसिक शांतता मिळवण्याची एक पद्धत आहे आणि चांगल्या भविष्याची कामनासुद्धा जोडलेली आहे.
अगदी. आणि हे सगळं आपल्याला एका महत्वाच्या विचाराकडे घेऊन जातं की आजच्या जगात जिथे आपण विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघतो बऱ्याच गोष्टींकडे, तिथे अशा परंपरांचं स्थान काय आहे?
कुठल्या?
या फक्त सांस्कृतिक सवयी म्हणून टिकल्या आहेत, की यात खरंच अनुभवावर आधारित काहीतरी ज्ञान आहे, ज्याला कदाचित आधुनिक विज्ञान अजून समजावून घेऊ शकलेलं नाहीये?
म्हणजे दृष्ट काढण्यासारख्या कृतीतून जी शांतता मिळते ती फक्त मानसिक आहे की खरंच काहीतरी सूक्ष्म पातळीवर होतं?
हाच तो प्रश्न. त्यामागे खरंच काही ऊर्जा पातळीवरचं संतुलन साधलं जातं का, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही?